Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्रीराम जन्मोत्सव समिती सोलापूर आणि अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संगम यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीराम जन्मोत्सवानिमित्त शनिवारी सायंकाळी 151 होम हवन यज्ञ करण्यात आले. श्रीराम जन्मोत्सव समिती सोलापूर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही विविध धार्मिक कार्यक्रम हाती घेण्यात आले आहेत. यामध्ये शनिवारी सायंकाळी डॉक्टर हेडगेवार पटांगण येथे 151 होम हवन यज्ञ करण्यात आला. मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र प्रभू यांची पूजा उद्योगपती बालाजी पवार यांच्या हस्ते संपन्न झाली. पंडित वेणुगोपाळ जिल्ला यांनी मंत्रोपचाराने होम हवनाला अग्नी प्रज्वलित करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून चोळप्पा महाराजांचे वंशज धनंजय महाराजांची उपस्थिती होती. 151 होम हवन यज्ञावेळेस आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आले. तसेच श्रीरामचंद्र आणि सीतामाता यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रूपा स्वामी, मिनल पिसे, स्वप्नाली धमगुंडे, राणी म्हेत्रे, माधवी अंदे, हेमा मुदगुंडी, अन्नपूर्णा जिल्हा, महादेव तुम्मा, कालिदास टाळपगार यांच्यासह श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.